मंडळी, आपण देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीत प्रवेश केलाय, पण या पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्राचा एकही नेता देशाचा पंतप्रधान झाला नाही. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते आता Devendra Fadnavis यांच्यापर्यंत महाराष्ट्राला फक्त पंतप्रधान पदाची आशा दाखवली गेली आहे आणि महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त आशाच राहिली आहे. आता पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis देशाचे पंतप्रधान होणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात तसंच माध्यमांमध्ये होताना दिसत आहे. कारण फडणवीस यांचं केंद्रात जाण्याबाबतचं वक्तव्य आणि त्याचबरोबर पंतप्रधान Narendra Modi यांच्या निवृत्तीबाबत थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून देण्यात आलेले संकेत आहेत. त्यामुळे मोदींचा पुढचा उत्तराधिकारी कोण होणार अशी चर्चा होतीये. यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नाव सुद्धा अग्रस्थानी आहे. परंतु Devendra Fadnavis यांच्यासाठी पंतप्रधान पद सोपं नाही, कारण स्पर्धेत अजून मोठमोठ्या नेत्याची नावं सुद्धा चर्चेत आहेत. मोदींच्या उत्तराधिकारी होण्याच्या स्पर्धेत कोणकोणती नेते आहेत, फडणवीस खरंच पंतप्रधान होऊ शकतात का आणि पंतप्रधान पदाच्या या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी फडणवीसांच्या समोर कोणती आव्हाने आहेत याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आदिती लोकरे आणि तुम्ही पाहत आहात South Mumbai News. सर्वात पहिलं, Devendra Fadnavis खरंच पंतप्रधान होऊ शकतात का याची काही कारणं पाहूयात. आता फडणवीस पंतप्रधान होऊ शकतात त्याचं पहिलं कारण म्हणजे Devendra Fadnavis यांना असलेली आर एस एस ची पार्श्वभूमी. फडणवीस यांचा चेहरा राज्यातला प्रमुख भाजपचा चेहरा आहे. त्यांना भाजपचे वैचारिक मार्गदर्शक असल्याचे देखील बोललं जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विश्वास देखील आहे. तसेच पंतप्रधान Narendra Modi देखील त्यांना पसंत करताना आणि विधानसभेतील दणदणीत विजयानंतर Devendra Fadnavis पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा होता असे देखील बोललं जातं. खरं तर केवळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेल्या त्यांच्या जवळीकतेमुळे नाही तर निवडणुकीत भाजपने सर्वात मोठा पक्ष म्हणून उद्यास येऊन मिळवलेल्या सर्वोत्तम कामगिरीमुळे त्यांना मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळाला असं देखील बोललं जातं. पण Devendra Fadnavis यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली जवळीकता नाकारता येत नाही, कारण Devendra Fadnavis लहानपणापासूनच आर एस एसच्या खुशीत वाढलेले नेते आहेत. त्यामुळे लहानपणापासूनच Devendra Fadnavis यांची नाळ आर एस एस सोबत जोडली गेली आहे. त्यात आर एस एस मुख्यालय नागपूरमध्ये असल्यामुळे आणि Devendra Fadnavis यांचा जन्म सुद्धा नागपूरमध्ये झाल्यामुळे फडणवीसांना पंतप्रधान पदासाठी आर एस एसचा पाठिंबा मिळण्याची शक्यता वाढते. आणि राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपचा पंतप्रधान ठरवत असताना अंतिम निर्णय आर एस एसचा असतो असे देखील बोलले जाते. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे Devendra Fadnavis यांची संकटमोचक म्हणून असलेली ओळख.
मंडळी, मागील काही वर्षांपासून राज्यातील राजकारण हे फोडाफोडीचे राजकारण म्हणून उदयास आलाय. त्यामुळे कधी कोणता पक्ष फुटेल आणि कधी कोणता पक्ष सत्तेत हे सांगणं कठीण झालंय. त्या परिस्थितीत देखील Devendra Fadnavis भाजपासाठी नेहमीच संकटमोचक म्हणून वेळोवेळी उभे राहिले आहेत. एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी काच फेरीत संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान झालं. हे निवडणुकीत एकूण एकसष्ट टक्के मतदान झालं होतं. निकालानंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. परंतु आहे सरकार स्थापना करायच्या वेळेस दोन्ही पक्षात मतभेद झाले आणि मतभेदानंतर युती विसर्जित झाली आणि राजकीय संकट निर्माण झाला. त्यावेळी कोणत्याही पक्षाला सरकार बनवताना राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. परंतु तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या पहाटे Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचीच या दोघांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी चाचणीच्या आधीच राजीनामा दिला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस महाविकास आघाडी या नवीन युती अंतर्गत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद देऊन सरकार स्थापन केलं. पण फडणवीस तरीही शांत नव्हते. ते फक्त संधीच्या शोधात होते आणि ती संधी दिली एकनाथ शिंदे यांना. शिवसेनेत फूट पडली आणि उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला आणि एकनाथ शिंदे Devendra Fadnavis यांच्यासोबत जाऊन मुख्यमंत्री झाले आणि भाजप शिवसेना युतीने भाजप पुन्हा सत्तेत आलं. परंतु यावेळी फडणवीस यांना मुख्यमंत्री पदापासून दूर राहावं लागलं. पण त्यामुळे Devendra Fadnavis यांना एक संयमी आणि संकटमोचक नेता म्हणून ओळख मिळाली आणि त्याचाच फायदा त्यांना केंद्रात होण्याची शक्यता आहे. आता तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे फडणवीसांची प्रशासनावरील असणारी पकड आणि प्रभावी व्यवस्थापन. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात एक अभ्यास व्यक्तिमत्व म्हणून Devendra Fadnavis यांच्याकडे पाहिलं जातं. Devendra Fadnavis यांनी आपल्या कार्यकाळात अनेक आंतरराष्ट्रीय संमेलनात सहभाग घेतलाय आणि अनेक आंतरराष्ट्रीय प्रकल्प महाराष्ट्रात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. मुंबई बुलेट ट्रेन जपानी तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आली. त्याचबरोबर Mumbai Trans Harbour Link, Atal Setu, Goa Expressway स्वराज्याला सागरी बंदरांची आणि बाह्य व्यापाराशी जोडणारा मार्ग ठरलाय. New Nagpur International Business Centre अशा मोठमोठ्या प्रकल्पामुळे आणि फडणवीसांच्या या प्रयत्नांमुळे तसेच फडणवीस यांची उत्तम हिंदी, इंग्लिश आणि मराठी या भाषेवर असलेली पकड, त्यामुळे त्यांना एक प्रभावी व्यवस्थापक देखील बोललं जातं.
आणि म्हणूनच पंतप्रधान मोदी नंतर फडणवीस प्रभावी दावेदार आहेत असं बोललं तरी ठरणार नाही. आता यातील चौथं आणि महत्वाचं कारण म्हणजे फडणवीस यांचा सर्वसमावेश चेहरा म्हणून असलेली इमेज. पण Devendra Fadnavis हे सर्वसमावेशक चेहरा म्हणून पुढे आलेले नेता, त्यांना आर एस एस ची पार्श्वभूमी असली तरी देखील त्यांच्याकडे कट्टर हिंदुत्ववादी म्हणूनच पाहिलं जात नाही. तरी सुरुवातीपासूनच एक सर्वसमावेशक नेता म्हणून काम केल्यामुळे कट्टर हिंदुत्वाला विरोध करणाऱ्या राष्ट्रवादीचे अजित पवार असतील किंवा बिहारचे नितीश कुमार असतील, हे मित्र पक्ष सुद्धा फडणवीस यांना पंतप्रधान म्हणून पसंती देऊ शकतात. याशिवाय दलित ओबीसी मतदारांमध्ये सुद्धा त्यांची बऱ्यापैकी हवा आहे, त्यामुळे त्यांना संधी मिळू शकते. आता यातील पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे वयाचा फॅक्टर. मंडळी, मोदींचा उत्तर अधिकारी बनवण्याच्या रेसमध्ये असलेल्या नेत्यांमध्ये एक तरुण नेतृत्व म्हणून फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं. Yogi Adityanath, Amit Shah हे सगळे वयाच्या रेसमध्ये वयाच्या तुलनेने खूप वयस्कर आहेत, त्यामुळे एक तरुण नेता देशाचा पंतप्रधान असावा असे अनेकांना वाटतं. पण काही राजकीय विश्लेषकांचं होत आहे की हे सगळं वाटतंय तेवढं सोपं नाही, कारण फडणवीस यांना पंतप्रधान पदाच्या दावेदार बोललं जात असलं तरी त्यांच्या या दावेदारीला आव्हान देखील तितकंच आहे. चला तर मग Devendra Fadnavis यांच्या समोर आलेली आव्हान नेमके कोणती त्यावर एक नजर टाकूया. आव्हान म्हणजे प्रादेशिक मर्यादा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रात त्यांना चांगली परिस्थिती देखील मिळाली, परंतु पंतप्रधान पदाचा आवाका मोठा असल्यामुळे इतर राज्यात हवी तेवढी प्रसिद्धी मिळाली नाही. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट आली आणि Narendra Modi पंतप्रधान झाले, पण आता त्या लेव्हलची प्रसिद्धी मिळून फडणवीसांसाठी आव्हान असणारे Yogi Adityanath, Amit Shah आणि Nitin Gadkari. एवढेच नाही तर आणखी एक महत्वाचं आव्हान देशातील भाजपचं जातीय समीकरण. देशातील राजकारण ओबीसी मतदारांच्या आजूबाजूला जास्त फिरतो, त्यामुळे भाजपला ओबीसी मतदारांना नाराज करून कोणताही पाऊल उचलता येणार नाही. त्याशिवाय Devendra Fadnavis हे एक ब्राह्मण नेते आहेत. जर पंतप्रधान पदाची जबाबदारी देण्यात आली तर ओबीसी दलित मतदार नाराज होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि Yogi Adityanath, Amit Shah सुद्धा गेम चेंजर ठरणार आहेत, कारण दिल्लीला जाणारा रस्ता युपी मधून जातो असं बोललं जातं. म्हणजेच पंतप्रधान निवडीबाबत युपीला जास्त प्राधान्य दिलं, त्यामुळे पंतप्रधान मोदी यांचा उत्तराधिकारी कोण होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये मोदी पुन्हा पंतप्रधान होतात की अजून कोणाला संधी मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, फडणवीस देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत का? आणि तुम्हाला मोदींचा उत्तराधिकारी म्हणून कोणता चेहरा पाहायला आवडेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी सबस्क्राईब करा South Mumbai News. धन्यवाद.